पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांविरोधात लष्कराने आता मोठी कारवाई केली आहे. पुलवामा आणि शोपियानमधील दहशतवाद्यांची घरं जमीनदोस्त करण्यात आली आहेत. दहशतवादी एहसान शेख आणि शाहिदचं घर स्फोट करून उडवलंय. काल दहशतवादी आसिफ शेख आणि आदिल गुणींचं त्राल आणि बिजबिहाडामधील घर स्फोट करून उडवण्यात आलं होतं. दोन दिवसात चार दहशतवाद्यांचे घर स्फोट करून उडवण्यात आलेलं आहे. काल आसिफ शेख, आदिल गुणींचं त्राल आणि बिजबिहाडामधील घर ही उडवण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता ही कारवाई करण्यात आलेली आहे. पुलवामा आणि शोपियान या ठिकाणच्या हल्ल्याच्या मास्टरमाइंड जे आहेत दहशतवादी यांच्यावरती आता कारवाई करण्यात आली आहे. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांविरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. दृश्य आपण पाहतोय, दहशतवाद्यांविरोधात लष्कर मात्र आता ॲक्टिव्ह लष्करांच्या माध्यमातून मोठी कारवाई करण्यात आली. दहशतवादी एहसान शेख आणि शाहिदचं घर हे स्फोटकांनी उडवलंय. I D स्फोट करून दहशतवाद्यांची घरं उडवण्यात आली आहेत, त्याचे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. पुलवामा आणि शोपियानमधील दहशतवाद्यांची घरं जमीनदोस्त झाली आहेत. पहलगाम हल्ल्याच्या नंतर आता केंद्र सरकार ॲक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय, ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. दहशतवादी एहसान शेख आणि शाहिदचं घर हे स्फोटकांनी त्या ठिकाणी उडवण्यात आलेलं आहे. लष्कराच्या माध्यमातून मोठी कारवाई सुरू आहे, सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि त्या दरम्यान या घडामोडी घडतायत. दहशतवाद्यांची घरं जमीनदोस्त झाल्याच्या नंतरची ही दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. I D स्फोट करून ही घरं त्या ठिकाणी उडवण्यात आलेली आहेत. तर पहलगाम या ठिकाणी हल्ला झाला, निष्पाप पर्यटकांचा बळी गेला. त्यातले महाराष्ट्र त्या बळी गेलेल्या पर्यटकांच्या संख्येमध्ये महाराष्ट्रातील सुद्धा काही पर्यटक होते. या घटनेचा देशभरात संताप पाहायला मिळाला. संतापाची लाट या घटनेनंतर उसळली होती. जगभरातून या घटनेचा निषेध करण्यात आला. अनेक देशांनी भारताला या संदर्भात पाठिंबा दिला. दहशतवादाविरोधात लढण्यास आम्ही सज्ज अशा प्रकारचा पाठिंबा अमेरिकेसह अन्य देशांनी दिला आणि त्यातच आता लष्कराच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली. लष्कराच्या माध्यमातून आता मोठ्या कारवाई पाहायला मिळत आहेत. पुलवामा आणि शोपियानमधील दहशतवाद्यांची घरं त्या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आली आहेत. दहशतवादी एहसान शेख आणि शाहिदचं घर हे स्फोटकांनी उडवण्यात आलेलं आहे. पहलगाम हल्ल्यातील जे दहशतवादी आहेत त्यांच्या विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. अन्यही दहशतवाद्यांची शोध मोहीम सुरू आहे. सर्च ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू आहे. आगामी काळात पाकिस्तानवरती मोठा हल्ला करण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी पहलगाममधून आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले. शिवाजी, खरं तर आपण पाहतोय पहलगाम हल्ला झाला, मात्र या हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या विरोधात मोठी कारवाई करण्यात येत आहे आणि सध्या लष्कराच्या माध्यमातून मोठी कारवाई करण्यात येत आहे. काय ताजे अपडेट्स आहेत?
शिवाजी काळे आपल्यासोबत. शिवाजी, खरं तर आपण पाहतोय पहलगाम हल्ला झाला, मात्र या हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या विरोधात मोठी कारवाई करण्यात येत आहे आणि सध्या लष्कराच्या माध्यमातून मोठी कारवाई करण्यात आली. काय ताजी अपडेट?
कारण जग या हदऱ्या हदऱ्यानं हादरलेलं आहे. युनियन सिक्युरिटी काउन्सिल जे आहे त्यांनी देखील या हल्ल्याचा निषेध केलेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर जे अस्थिंचे साप आहे, इथे राहूनच भारताविरुद्ध शत षडयंत्र रचतात, त्या लोकांची आता घरं पाडायला सुरुवात केलेली आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातील काही आरोपी असे होते की त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन जे जैश ए मोहम्मदची संघटना आहे या संघटनेमध्ये सहभागी होऊन ट्रेनिंग घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर पाहिलं तर माझ्या आजूबाजूला तुम्ही पाहत असाल की हा जो सगळा डोंगर आपल्याला पाहायला मिळतो, या डोंगराच्या आत अशा पद्धतीचे त्यांच्या प्लॅनिंग होतात, ते त्या ठिकाणी जातात आणि आतंकवादी जे असतात इथले, हे जे लोक असतात इथले पोरं जे असतात ते अशा पद्धतीने पाकिस्तानमध्ये जाऊन ट्रेनिंग करतात. त्याच्यामध्ये त्रालचा एक आतंकवादी दहशतवादी आहे आसिफ शेख, अनंतनाग इथं जवळच आहे पहलगाममधून, आदिल ठोकर याच्या घरात देखील आता ब्लास्ट करून त्याचं घर उडवण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर जैश ए मोहम्मदचा दहशतवादी एहसान उल हक याचं देखील घर याने पाडण्यात आलेलं आहे, त्याला त्याचं घर उडवण्यात आलेलं आहे. त्याने दोन हजार अठरामध्ये पाकिस्तानमध्ये जाऊन ट्रेनिंग घेतली होती. आणि पुलवामाच्या भागात असलेला एलईटीचा दहशतवादी हरीस अहमद याचं घर देखील पाडण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर या भागामध्ये अशा पद्धतीने या डोंगरामध्ये दडून बसतात, हल्ला करून निघून जातात आणि अशा पद्धतीने निष्पाप लोकांचा जो आहे तो बळी घेण्याचं काम जे आहे हे लोक करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळंच आता भारतीय सुरक्षा रक्षक, गुप्तचर यंत्रणा यांनी प्रत्येक राज्यामध्ये जे जे पाकिस्तान नागरिक आहे त्यांना जाण्याचं सांगण्यात तर आलंच आहे, त्याचबरोबर अंतर्गत सुरक्षा जी आहे भारताची ती देखील महत्त्वाची आहे. म्हणून देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी या सगळ्या संदर्भामध्ये सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक घेतली, त्यांना निर्देश दिलेले आहेत. आणि त्यानंतर जर आता आपण पाहिलं तर ज्या भागामध्ये बॉर्डर भाग जो आहे बंदीपोरा बाजूला, यापासून काही शेकडो किलोमीटर अंतरावरती तो भाग आहे, त्या भागामध्ये सध्या काही पाकिस्तानच्या बाजूने एल ओ सी वरती थोडीशी चकमक पाहायला मिळते आणि ती चकमक जी आहे या हल्ल्यानंतर वाढल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र भारत सरकारकडनं, भारतीय सुरक्षा यंत्रणांकडनं राजन जो प्रचंड अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात प्रत्युत्तर दिलं जात आहे. दुसरा मुद्दा यामध्ये आहे, भारताने ज्या पद्धतीने राजनैतिक कोंडी पाकिस्तानची केलेली आहे त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सिंधू पाणी वाटप करार असो किंवा इतर व्यापार असो, या सगळ्या बाबतीमध्ये पाकिस्तानच्या विरोधात भारताने मोठे पावलं उचलताना पाहायला मिळत आहे. दुसरीकडे हे पावलं उचलल्यामुळे पाकिस्तानची आर्थिक नाकेबंदी देखील होणार आहे. आणि या सगळ्याच्या मध्ये जर आपण पाहिलं तर जगाच्या पटलावरती अशा ज्या दहशतवादी जे हल्ले होतात त्या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात आहे हे निश्चितपणे भारतानं जगाला दाखवून दिलं आहे. जी ट्वेंटी परिषदेतील जे देश आहे त्या देशांना भारताने या सगळ्या संदर्भात कळवलेलं देखील आहे आणि भारताने आता या सगळ्या भागामध्ये सुरक्षा व्यवस्था जी निश्चितपणे वाढवलेली आहेच आहे, त्याचबरोबर इथले लोक देखील जम्मू काश्मीरचे आता भारतातील या सगळ्या याच्यामध्ये आम्ही भारतीय आहोत, आम्ही हिंदुस्थानी आहोत आणि अशा पद्धतीची जुलूमशाही आम्ही स्वीकारणार नाही अशा घोषणा देताना या ठिकाणी आपल्याला जम्मू वाशी जम्मू काश्मीरवासीय पाहताना मिळत आहेत.
नक्कीच.